कुठल्याही वळणावरती आपल्याला यश हवं असतं आणि यशाची गुरुकिल्ली जर काय असेल तर मनाला स्थिर करणे. म्हणून अभंग एकदा ऐकून घ्या आणि मग त्या अभंगामध्ये आपण उतरूया, थोडासा अभ्यास करूया आणि मग थांबूया. धरी धीर राहे स्थिर अरे तू मनारे, क्षणभरी तरी आठवी आता रघुनंदना रे. धरी धीर राहे स्थिर अरे तू मनारे. कसं आहे मन? चंचळ चपळ हे मन नाटोपे कोणा. अत्यंत चंचळ, अतिशय चपळ, आटपतच नाही असं ते मन, आवरता येत नाही असं मन. दृष्टांत दिला, सृष्टी करता ब्रह्मा तोही नाडला जाणा. ब्रह्मदेव सुद्धा एका प्रसंगामध्ये फसलेले आहेत, तेव्हा आपलं काय अवस्था होईल, आपण किती सावध राहिलं पाहिजे याचा थोडा अंदाज करून तेवढे अलर्ट राहा, तेवढे सावध राहा. पुढं सांगतात, हाची समय टळल्या मग कैचा श्रीराम. हाची म्हणजे माणसाचा देह असेपर्यंत, त्यात बुद्धी चांगली असेपर्यंत, इंद्रिय चांगली असेपर्यंत हा समय टळल्या मग कैचा श्रीराम. स्मरणी सावध होई तेव्हा फिटेल भ्रम. गैरसमजानं मनबुद्धी चित्त अहंकार पंचप्राण पंचज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय आणि आपण धारण केलेला स्थूल देह मी आहे असा जो भ्रम झालेला आहे, विश्व सत्यत्वाचा जो भ्रम झालेला आहे, कर्तृत्व आणि मग भोक्तृत्व याचा जो भ्रम झालेला आहे, तो भ्रम फिटण्याकरता मी प्रत्यक्षात काय आहे जाणायचं असेल तर त्याचं स्मरण कर ज्याच्यामुळे तू जिवंत आहेस. स्मरणी सावध नाही झालास तर काय होईल, मग कैचा श्रीराम. आणि शेवटचं चरण सांगतात अत्यंत रमणीय, ज्याच्यामध्ये तू रमलास सगुणात रम, नाही तर त्या सगुणाचं जे मूळ स्वरूप आहे त्या निर्गुणात रम, त्यात जर रमलास तर काय परिणाम होईल. सावळा सुंदर राम कोदंडधारी. सगुण रामाचा उल्लेख आहे वरवरचा जर आपण विचार केला तर त्या अवतारामध्ये, अवतार ज्याचा आहे त्या ईश्वरामध्ये, आणि ईश्वर ज्या करता झाला ते विश्वाच्या व्यवस्थापनाकरता तो ईश्वर झाला, पण प्रत्यक्षामध्ये ते परब्रह्म आहे. त्याच्यामध्ये जर तू रमलास तर अतिशय सुंदर आहे तो.
आपण या ज्ञानेंद्रियांच्या द्वारे विश्वात उतरतो आणि हे सुंदर अन ते सुंदर अन हे फार वाईट अन ते फार चांगलं, याच्यामध्ये अवास्तव रमतो. तुकाराम महाराजांचा अभंग आहे. एकदा त्या पांडुरंगामध्ये, एकदा ते जे काय तत्व आहे ज्याच्यामुळे आपण जिवंत आहोत, हे लक्षात घ्याल. पुन्हा पुन्हा स्वतःला सांगायचं आहे. ज्ञानोबांनी सांगितलं देव कुठे आहे सांगू का? सर्वांच्या हृदय देशी मी अमुका आहे ऐसी, बुद्धी स्फुरेगा अपेसी तेची स्वरूप गा माझे. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकाला आतून प्रेरणा देणारा जो कोण बसलाय ना त्याला देव म्हणायचं. कुठली मूर्ती म्हणजे देव नव्हे. मूर्ती ही देवा पूजा घेण्याची देवानं केलेली व्यवस्था आहे. मूर्तीत देव नाही असा अर्थ नव्हे, पण मूर्तीत देव मावत नाही असा मुद्दा आहे. नाही तर वाटेल बुवा मूर्तीच्या विरुद्ध बोलताय का तुम्ही? अजिबात मी कोणा चिलट कोण मला कोण विचारताय. समर्थांनी म्हटलंय नर्मदा गंडका तिरी देव पडले लक्षवरी, लक्षानुलक्ष गोटे पडलेत, असंख्यात गोटे, समर्थांची चोवी. मग त्यातली एखादी गोष्ट आपण आणली आणि त्याची पूजा करता करता साक्षात्कार झालेला आहे लोकांना. म्हणजे याचा अर्थ असा ती प्रोसेस आहे, ती प्रक्रिया आहे, पण तेवढ्यामध्ये परमात्मा मावू शकत नाही. देव मूर्तीतना मावे, पण इतकं डायमेन्शन मोठं आहे देवाचं. असा तो परमात्मा, त्याच्याकडे जर तुम्ही बघायला लागलात, ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांच्या द्वारे विश्वामध्ये उतरणारी वृत्ती जर उलटी केलीत, अंतर्मुख केलीत, आणि एकदा त्याचं जे सुख आहे परमात्म्याचं, ह्या शेवटच्या चरणापासून मी सुरुवात करतोय आजचं बोलायला. ते म्हणतात की सावळा सुंदर राम कोदंडधारी, अतिशय सुंदर आहे तो, अतिशय आकर्षक आहे, रमणीय आहे, आणि त्यात एकदा रमलात ना तुम्ही तर दुसरीकडे कुठं बघायचं कारण नाही. तुकाराम महाराजांचा अभंग आहे. याचे सुख तुम्ही देखिली यावरी, याचे सुख तुम्ही देखिली यावरी, याचे सुख तुम्ही, याचे सुख तुम्ही देखिली यावरी. याचे सुख तुम्ही देखिली यावरी, मग दारोदारी न हिंडाल, मग दारोदारी न हिंडाल. मग दारोदारी न हिंडाल. डोळ्याच्या दारात जाऊन रूपाची भीक मागणं संपेल, कानाच्या दारात जाऊन शब्दाची भीक मागणं संपेल, त्वचेच्या दारामध्ये जाऊन स्पर्शाची भीक मागणं पूर्ण संपेल, रसनेच्या दारामध्ये जाऊन चवीची भीक मागणं संपेल आणि घ्राणेंद्रियांच्या दारामध्ये जाऊन सुगंध स्वीकारणं आणि दुर्गंध नाकारणं या रूपी मागायची भीक संपेल. कधी? या पाची ज्ञानेंद्रियांना कर्मेंद्रियांना प्रेरणा देणारा जो कोणात बसलेला आहे तिकडे जर तुम्ही पाहिलं तर. पण तिकडे पाहण्याची प्रक्रिया काय आहे? त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मनाला स्थिर करावं लागेल. धरी धीर राहे स्थिर अरे तू मनारे. स्थिरता येऊ दे मनाला. याचं कारण मनाला अनेक प्रकारच्या गोष्टी सातत्यानं ओढत असतात. याकरता आपल्या शरीराचं जे स्ट्रक्चर आहे, शरीराची जी रचना आहे कठोपनिषदांनी सांगितलेली, तो एक श्लोक मी आपल्यासमोर ठेवतो आणि मग तो सोडवूया. आपलं एक शरीर आहे, आपण धारण केलेलं, शीर्यते इति शरीरम, त्यात बदल होत जातो, हळूहळू ते जीर्ण होत जातं बरं का. किती तुम्ही कलप लावा, हां, त्याच्या आतमध्ये काय असतं ते आपल्याला माहिती आहे की पांढरंच आहे, पांढऱ्याला आपण काळं करतो पण त्या काळ्याच्या आत परत पांढरंच आहे, असं आहे. म्हणजे त्याला काही इलाज नाही आहे बरं का, ते सगळ्यांचंच होणार. असं एकाने मला सकाळी मेसेज पाठवला की बाबा 50 नंतर काय काय करावं तब्येत चांगली राहण्याकरता, केस काळे राहण्याकरता. मला आवडला मेसेज तो की लवकर उठा, चालायला जा, भांडभर पाणी प्या, गरम पाणी प्या सकाळी, त्यामध्ये लिंबू थोडं टाका, अमुक टाका वगैरे वगैरे, आणि सगळ्यात शेवटी लिहिलं आणि रोज कलप करा, आठवड्यात एकदा कलप करायला विसरू नका, म्हणजे केस काळे राहतील म्हटलं. म्हणजे पहिलं वायाच गेलं म्हटलं सगळं. म्हणजे विनोद म्हणून पाठवलं होतं मला त्यांनी, म्हणजे व्हॉट्सॲपला मेसेज. हल्ली मी व्हॉट्सॲपचा जय जयकार, जगद्गुरू व्हॉट्सॲप महाराज की जय असाच करतो. हां, हा विनोद सोडून देऊया. बोलायचा भाव असा की कठोपनिषद असं म्हणतं की हे शरीर आहे, त्याच्या आत जिवंतपणा आहे, याला रथाची उपमा दिली आहे, गाडीची उपमा दिली आहे. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव च बुद्धिं तु सारथी विद्धि मनः प्रग्रहमेव च. आत्मानम, आत्मानम म्हणजे जीव, जीवात्मा असा इथे आला अर्थ आहे, परब्रह्म अशा अर्थानं नव्हे. कारण त्या परब्रह्मानं, त्या आत्म्यानं मनाची टोपी घातली की तो जीव आला, मनाची टोपी काढली की तो परब्रह्म झाला. कूटस्थोक्षर उच्यते, 15वा अध्याय. असा तो रथी आहे, म्हणजे प्रवासी, पॅसेंजर. या शरीरामध्ये पॅसेंजर कोण आहे, प्रवासी कोण आहे, तर त्याला म्हणायचं जीव. आत्मानम रथिनम विद्धी, विद्धी म्हणजे जाणा, असं आहे असं लक्षात घ्या. शरीरम रथमेवच, शरीर रूपी रथ आहे.
रथ कुठून तरी कुठंतरी नेणारा, गाडी कुठून तरी कुठंतरी जाते की नाही, सातारा मुंबई काय जे असेल ते, कुठून निघाली? सातारा निघाली, चालली कुठं? लास्ट स्टॉप कुठला? मुंबई, काय कोल्हापूर, काय जे असेल ते. तसं आपली ही जीवनदशा सुरू झाली. ते म्हणाले कशाने? तर मी देह आहे इथून सुरुवात झालंय. हा प्रवास सुरू कुठून झाला? मी देह आहे. कारण याच्या आधी माकड झालो, बोकड झालो, कोकड झालो, साप झालो, अमुक झालो, तमुक झालो, सगळं झालो आणि मग माणूस झालो. एवढी एकच गाडी अशी आहे ती कुठून कुठं निघाली हे ठरलेलं आहे, लास्ट स्टॉप. बाकी ते कुठं, सापाचा देह कुठून निघाला? सापाचा देह म्हणाले माकडापर्यंत निघाला, म्हणजे सापाचा जन्म आधी आहे. उदाहरण घ्या बरं, सापानंतर माकडाचा जन्म येतो असं काही नाही, ते कर्मावर आहे आपल्या. कुठलाही जन्म येऊ शकतो, म्हणजे कुठल्याही जन्मानंतर कुठलाही जन्म येऊ शकतो इतर देहामध्ये. फक्त माणसाचा एकमेव देह असा, एकमेव रथ असा आहे की तो आत्मज्ञानापर्यंत म्हणजे सत्यज्ञानापर्यंत जाऊ शकतो. आणि सत्यज्ञान झाल्याशिवाय आपण सुखी होणार. सत्य म्हणजे प्रत्यक्षात जे आहे त्याचं ज्ञान. म्हणून जसं सातारा मुंबई गाडी असते, अमुक अमुक पासून निघाली, हे इथून निघाली आणि लास्ट डेस्टिनेशन कुठलं आहे, शेवटचा बस स्टॉप कुठला आहे, तर हा आहे. तसा हा देह मिळाला आपल्याला काय लहानपणी, एक 2-5 वर्षापर्यंत सोडून द्या, म्हणजे तसंही सोडायची कारण नाही, कारण 5व्या वर्षी ध्रुवाला उद्धार झालाय. पण म्हणूया आपण आता, कारण 5 काय म्हणले, 5वर 0 दिली तरी माणसाची पावलं इकडं वळत नाहीत, 8वर 0 दिली तरी माणसाला वाटतं कीर्तन. असो, जाऊ देत, मला निंदेत वेळ नाही घालवायचा. तर देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी समर्थ म्हणाले, आणि याकरता सदा संगती सज्जनाची धरावी. देहबुद्धीपासून म्हणजे मी देहा एवढा आहे इथपासून, मी देहा आहे असं बुद्धीमध्ये पक्क केलंय अनेक जन्म तिथपासून, मी जे आहे ते मी आहे हे कळण्याकरता हा देह आहे. आत्मानम रथिनम विद्धी असा रथ आहे. आता रथ म्हणलं की त्याला सारथी पाहिजे. रथी कोण आहे? तर जीवात्मा. सारथी कोण आहे? तर बुद्धी सारथी आहे. बुद्धिंतु सारथी विद्धी, विद्धी म्हणजे जाणा, असे ओळखा, असं पक्क करा, विद्धी पक्क करा, हे जाणा. बरं, बुद्धी या शरीरामध्ये जे काही सूक्ष्म देह दिलाय, आपण काल याचा विचार केलाय, बुद्धी नावाचं जे तत्व आहे ना, ही बुद्धी या रथाला कुठे न्यायचं आणि कुठे नाही न्यायचं हे ठरवणारी आहे. इकडे न्यायचं हे पण ती ठरवते आणि इकडे नाही न्यायचं हे पण तीच ठरवते. बुद्धिंतु सारथी विद्धी आणि मनःप्रग्रहमेवच, बुद्धीच्या हातापासून त्या घोड्यांच्या नाकापर्यंत जे लगाम असतात ना, ते मन आहे.
तो उपनिषदकार सांगतो आपल्याला, मनः प्रग्रह, प्रग्रह म्हणजे लगाम. घोड्यांना कधी ओढून ठेवायचं, घोड्यांना कधी जोरात धावा म्हणून सांगायचं, हे बुद्धी कशाच्याद्वारे घोड्यांपर्यंत पोहोचवते हा निरोप? तर लगामांच्या. त्यांच्या पाठीवर असं असं केलं की त्यांना वाटतं आता मोकळं सोडलंय, चला धावूया, मग वेगानं धावतात. बसंती आहे ना, ते डोळ्यासमोर आणा. हां, आता घोड्यांची सवय काय माहितीये का? घोडे म्हणजे ज्ञानेंद्रिय. कर्मेंद्रियांना ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांच्या तुलनेनं कर्मेंद्रिय ही जड आहेत बरं का. ज्ञानेंद्रियांचा निरोप आपला मनापर्यंत जातो आणि मनाचा निरोप कर्मेंद्रियांपर्यंत जातो. मग तिकडे चहाची किटली ठेवलेली आहे, हे डोळ्यांनी पाहिलं, चहाची किटली ठेवली आहे, ती पंपासारखी आहे आमच्याकडे, ती तिथे ठेवलेली आहे. असं डोळ्यांनी पाहिलं म्हणजे ज्ञानेंद्रियांनी पाहिलं आणि मनापर्यंत पोहोचवलं आणि मनाने पायाला सांगितलं चल तिकडे, बरं का. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांना जाणा, हे सत्वगुणापासून पंचमहाभूतांच्या सत्वगुणापासून ज्ञानेंद्रिय तयार झाली आहेत आणि पंचमहाभूतांच्या रजांशापासून कर्मेंद्रिय तयार झाली आहेत. हे दोन कीर्तनात लक्षात नाही येणार एवढं, ऐकून घ्या नाही तर सोडून द्या, काय करायचं त्याला. त्याला रोजचा अभ्यास पाहिजे, ज्यांचा अभ्यास आहे त्यांना आनंद होईल. आणि हा नेहमी अभ्यास करायला पाहिजे बरं. दासबोध वाचून टाकायचा नाही आपल्याला, दासबोध वाचायचं आणि लग्न करून टाकायचंय, प्रपंच करून टाकायचा आणि परमार्थ आनंदानं करायचा आहे. चॉकलेटसारखं परमार्थ करायचा आहे आणि औषधाच्या गोळीसारखा प्रपंच करायचा आहे. माणसं बरोबर विरुद्ध करतात म्हणून दुःखी आहेत. या म्हणून दुःख भोगीती समर्थ म्हणाले. दुःखाचं कारण काय विचार करा ना. आपण कडू गोळी चघळत बसलो, तोंड कडूच होणार आहे. आणि परमार्थ इतका गोड आहे, तो माणूस असा गळून टाकतो. नाही म्हणले दासबोध वाचून टाकला, ज्ञानेश्वरी वाचून टाकली, पूजा करून टाकली, पूजेत लक्ष असतं का बघा ना. परमार्थातलाच एक धर्मविभाग आहे आणि त्या धर्मविभागातला कर्मविभाग आहे. मोकळा झालाय आता, तो कशात आसक्त नाहीये. ही स्थिती आपल्याला मिळवायची आहे आणि यात समर्थांना आनंद आहे, तुकोबांना यात आनंद आहे बरं. समर्थांच्या समाधीला किंवा पादुकांना केवळ अभिषेकाची पावती केली की त्यांना आनंद होत नसतो, ते कृतज्ञता म्हणून फक्त करायची आहे बरं. आईला नवीन साडी आणली मुलांनी की मग आनंद होतो का त्यांना चांगला पराक्रम केला म्हणून आनंद होतो? बोला. आपण त्यांना अभिषेक करावा आणि मग ते शांत व्हावेत असं नाहीच आहे, ते आहेतच शांत. आपल्याला शांतीचा अनुभव येण्याकरता शांत हो श्री गुरुदत्त म्हणायचं आहे. ते काय अशांत थोडीच आहेत. मम चित्ता शमवी आता असं म्हणायचंय, म्हणजे माझ्या चित्तातली अशांतता दूर करा, असा त्या स्वामी महाराजांनी लिहिलेल्या प्रार्थनेचा अर्थ आहे. इथेच विरमतो. सुंदर अशा आख्यानाचाही आपण लाभ घ्या.